नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप, तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 26 जुन 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला लोणी hf गाय बाजारचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणात गाईचा बाजार भरलेला आहे. पाऊस पडल्यानंतरचा हा एकदम मोठ्या प्रमाणात भरलेला बाजार आहे. एकदम खूप मोठ्या प्रमाणात गाई आलेल्या आहे. पूर्ण गायांचे तुम्हाला किमती दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
किती गाई आहे आपल्याकडं?
हे काय पाच सहा गाई.
पाच सहा गाई आहे का?
हा.
सगळ्या कशा आहे? व्याताला कशा आहे?
पहिलं रू, पहिलं रू.
पहिला रू, पहिला रू.
पहिल्या.
पहिला रू गाय आहे मित्रांनो, बघू शकता. किती होत्या आज गाया तुमच्याकडं?
आठ नऊ होत्या.
आठ नऊ होत्या का?
हम्म.
आता या संपूर्ण गायांची विक्री झालेली आहे का?
हा, विक्री झालेली.
या समोरची गाय, समोरची गाय काय भावात दिली?
ही 95ला.
95,000. समोरची गाय 95,000 रुपयाला दिलेली आहे, बघू शकता मित्रांनो. व्याताला कशी?
पहिल्या विताची.
पहिल्या व्याताची. दुधाला कसं चालेल?
हा.
दुधाला तरी कशी चालेल?
दुधाला 20-22 लिटर दूध देईल.
20-22 लिटर दुधाला चालेल मित्रांनो. गाय बघा, एकदम भारी गाय आहे. 20 लिटर, 22 लिटर पहिल्या व्याताला चालेल. ती पलीकडची गाय काय भावात दिली?
ही एक पाचला.
1,05,000 रुपयाला दिली का?
हा.
बघू शकता मित्रांनो. व्याताला कशी?
ही पहिलं रोज आहे, पहिल्या इथाचीच गाय आहे.
सगळ्या पहिल्या व्याताच्या आहे का?
हम्म.
सगळ्या 20-22 लिटर चालतील?
20-22 लिटर.
बघू शकता, गाय बघा मित्रांनो, एकदम टॉपच्या गाय आहे. 20-22 लिटर पहिल्या व्याताला चालतील अशा गाय आहे मित्रांनो. ही काय भावात दिली बोलले? एक लाख 1,05,000 रुपयाला.
पाच.
ही काय भावात दिली हो?
ही 75ला, 75.
75,000 रुपयाला. व्याताला कशी आहे? पहिला रू?
पहिलं रू, पहिलं रू, पहिल्या इथाचेच.
75,000 रुपयाला दिलेली आहे. ही कशी चालेल दुधाला?
ही बी 18-20 लिटर दूध देईल.
18 एक लिटर चालेल?
हा.
18 लिटरच्या वरती चालेल?
हा.
बघू शकता मित्रांनो, 18 लिटरच्या वर गाय चालणार आहे. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. 75,000 रुपयाला गाय दिलेली. ही काय भाव दिली हो?
ती 91ला.
91,000 रुपयाला दिली का?
हा.
बघू शकता, 91,000 रुपयाला गाय दिलेली आहे. पहिला पहिला रू गाय आहे.
पहिलं रू, पहिलं.
पहिला रू मित्रांनो, बघू शकता.
पहिल्या इथाची.
एक लाख कितीला दिली?
91.
91,000 रुपयाला दिलेली. ही पण 20 एक लिटर चालेल ना?
हा.
पहा मित्रांनो, आणि ही?
ही 97ला.
97,000 रुपयाला दिलेली आहे मित्रांनो. ही कशी चालेल दुधाला?
ही बी 20-22 लिटर दूध देईल.
ही बी 20-22 लिटर चालेल, बघू शकता मित्रांनो.
hf जातीची गाई आहे.
प्युअर जाती गोतीच्या गाय आहे मित्रांनो, एकदम प्युअर hf क्वालिटीच्या गाय आहे. अशा जातीवंत गाई तुम्हाला लोणी बाजारामध्ये भेटून जातील.
बघू शकता मित्रांनो, किती दर हप्त्याला किती माल असतो आपल्याकडं?
7-8, 7-8.
7-8, 7-8 माल गाई असतात आपल्याकडं.
हा,
आजचा बाजार कसा होता, बरा होता का?
बरा होता बाजार, एवढा काही टाईट नाही, हिशोबात आहे माल.
हा, सांगा बरं आपलं नाव.
बघू शकता.
मित्रांनो, लोणी बाजारामध्ये एकदम मोठ्या मापाच्या एकदम उत्तम क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे मित्रांनो, प्युअर याच्या. बघू शकता, या गायींच्या किमती जाणून घेऊया. बघू शकता गाया बघा मित्रांनो, गाया पहा मित्रांनो. हो नमस्कार
नमस्कार.
दादा, 3 गाई आणल्या का?
हो,
कशा किमती लावल्या यांच्या?
त्या तिन्ही लाखाच्या भावानी.
लाखाच्या भावाने का?
हा, याताला ही दुसऱ्यांदा आहे, दोन पहिलं रुई.
याताला कशा या? हा, या दोघी दुसऱ्यांदा आहे आणि पहिला रुई का?
हा हा,
या दोघी दुधाला कसं चालतील? एकच चालेल दुधाला.
ही 25 लिटर चालन, हे 22-22 चालन दोन्ही.
ही गाय 25 लिटर चालेल मित्रांनो, ही 22-22 लिटर चालेल. व्यताला ही पहिल्यांदा आहे, या दुसऱ्या दुसऱ्या व्यताला आहे,
नाही नाही, या दोन्ही पहिल्यांदा आणि हे दुसऱ्यांदा आहे.
असं आहे का? वडा बरं मागं पहा मित्रांनो, गाया एकच नंबर क्वालिटीच्या गाई आहे मित्रांनो.
हा, चला
सांगायला काय भाव आहे यांचा?
सांगायला कधी आले करून कमी जास्त काय असेल ते आपलं.
तरी एक ठेपा, ठेप्याने एक सांगावा.
ठेप्याने आता तुम्हाला सांगायला सांगितले 1 लाख रुपये मी.
1 लाख रुपये.
हा, 3 इंची इथे आलो बघू बाजारात आलो कमी.
एक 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 लाख रुपयाचा भाव सांगताय.
हा, कपच्या काय आहे भाऊ, पाहू शकता तुम्ही तिथं खाली हे पहा.
90च्या भावाने होईल? 90च्या भाव, 90च्या भावाने होईल का?
इथं समोर आलो बघू, थोडं कमी जास्त पुढं मागं करू आपण, काय असेल ते.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
शेतकऱ्यांचे काय आहे? आपलं लोणी बाजार सुशांत विजय तुपे.
हा,
इसको राणी बोलतो, राणी.
बघू शकता मित्रांनो, एकदम हत्तीच्या मापाची गाय आहे, बाजारामध्ये आलेली आहे, एकदम मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. बाबा व्याताला कशी?
हा, दुसऱ्यांदा चार दात कारोड आहे, सहा दात.
व्याताला कशी? 6 दात,
बोल.
6 दात कारवड आहे मित्रांनो.
का गाडी काय बोलता, ठेपा देता के?
एक तेरा महीने की दूंगा, तू एक दूंगा, नहीं पैसे कम नहीं देंगे.
एक मायनिक बिदनिक के? हा,
हो, काय सांगितले?
नहीं, एक महीने 1.50.
1,50,000.
यांचा व्हिडिओ घे पहिलं, ते यायला पाहिजे टीव्हीवर.
हा मग ये आले ना
आम्ही यायला पाहिजे आणि आमच्या नावाचा झेंडा
मग.
ये यायला हा
लावायला पाहिजे बस.
हा,
बोल.
गाडी घे.
मा कसम नाही 20 रुपये काय
बघू शकता मित्रांनो, लोणी बाजारामध्ये हा जोडा बघा. या जोड्याची किंमत जाणून घेऊ मित्रांनो. एकदम भारी गाय आहे दोन्ही, बघू शकता गाई बघा मित्रांनो. हो, कसं आहे रे व्याताला?
व्याताला कसे आहे?
ही दोन दात, ही चार दात.
दोन दात, चार दात. जाप्या व्याताला कसे आहे? पहिल्यांदाच आहे का? पहिला रू गाय आहे का नाही? दुधाला कसं चालतील तरी या?
20 प्लस.
20 प्लस चालतील का? बघू शकता मित्रांनो, 20 प्लस गाई चालतील. व्याताला पहिले आहे, पहिला रू कालवडी बघू शकता. 8 दिवस टाईम आहे का?
हा, 8-10 दिवस टाइम आहे.
8-8, 10-10 दिवस टाईम आहे. फायनल काय किमती सांगता यांच्या?
सांगाल का आता हिचे सांगतो आपण 95,000, हिचे सांगतो 1.10.
95. सगळ्या पहिला रू आहे.
हा.
एक 95,000, 1,10,000. हिचे कडाचे?
तिची 1,05,000.
1,05,000. 20 प्लस किती?
20 प्लस, 20 प्लस, 10 10 12 12 दिवस टाइम काय आता.
20 प्लस चालते. 10-10, 12-12 लिटर एका टायमाला दूध देतील.
ही सहा जाते, ही चार जाते, ती चार जाते.
हा, ती चार दात. पहा मित्रांनो काय मालक काय सांगता किंमत?
किंमत 70,000.
70,000. पहिला रू आहे का?
पहिला रोय.
कालवड आहे मित्रांनो, पहिला रू. दुधाला कसं चालेल पहिल्या त्याला?
15-16 लिटर चालेल.
15-16 लिटर दुधाला चालेल. पहिला रू कालवड आहे मित्रांनो. किती दिवस गेली?
2-4 दिवस.
2-4 दिवसात व्यायला आहे. काही व्यवहारात कमी जास्त फायनल किंमत काय होईल?
होईल ना कमी जास्त.
तर एक ठेपा द्या.
65,000.
65,000. बघू शकता मित्रांनो, 65,000 रुपये किंमत लावली त्यांनी. बघू शकता मित्रांनो, दुधाला 15-16 लिटर दुधाला चालू.
बोला, किंमत बोला.
वाढा ना थोडीशी.
प्युअर प्युअर सोनं आहे, प्युअर 24 कॅरेट सोनं आहे. जर मागून काय
व्हिडिओ बनारी हो, व्हिडिओ बनारी.
द्या ना मामू घ्या.
बघू शकता मित्रांनो, एकदम पहिला रू कालवड आहे, 15-16 लिटर दुधाला चालेल. बघू शकता, अशा प्रकारच्या गायी तुम्हाला लोणी बाजारामध्ये भेटून जातील. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा. अशा प्रकारच्या जातीवंत गायी खरेदी करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, लोणी बाजारामध्ये एकदम मोठ्या हत्तीसारख्या गायी आलेल्या आहे, एकदम मोठ्या मापाच्या आहे. हो, आता दुसरं दुसरं आहे का?
हा.
हो, किमती काय होतील यांच्या?
लाख लाख रुपये.
लाख लाख रुपये का?
हा.
दुधाला कसं चालतील या?
दुधाला 25-25 प्लस आहे.
25 लिटर प्लस.
हा.
बघू शकता मित्रांनो, 25 लिटरच्या वर चालतील. बघू शकता, शेतकऱ्यांचे गाय आहे, एकदम मोठ्या मापाचे गाय आहे.
शेतकऱ्यांचे काय?
बघू शकता मित्रांनो. दादा फायनल
हो काय वडा पुढं.
खेचो आगे.
पुढं वडा.
पहा मित्रांनो गाय.
1.50 भाव फुटला, 1.50, 1.50, 1.50चा भाव फुटला. खच. 1.50चा भाव फुटला, त्याच्यामुळे द्यायचा.
लाख रुपयाचे खाली नाही व्हायचे का?
होईल ना, आले करू ना आपण.
पण गाय एकदम एक नंबर आहे. हात हा 10-5 हजारचा मानपान करू आपण शेतकऱ्याचा.
क्वालिटी. हो ठीक आहे, करू ना.
हा
निरण म्हणायचं, निरण म्हणजे काय?
हो, काय किंमत आहे हो गायची?
या गाईची किंमत 1,10,000 रुपये.
1,10,000 आहे का? व्याताला कशी?
पहिल्या व्याताला आहे.
पहिल्या व्याताला आहे.
चार दाते.
चार दात आहे का?
कसं चालेल तरी सांगितलं?
गाईची दूध देण्याची क्षमता आहे 25 लिटर.
25 लिटर. शेतकरी का आपण?
प्युअर HF. हा, शेतकरी.
कुठले आपण?
आम्ही राहत्याचे.
राहत्याचे का? काय होईल हिच्या ठेप्याने द्या घ्यायचे?
द्या घ्यायचे लाख रुपये होते फायनल.
लाख रुपये होते. किती चालेल तुझ्याला पहिले होता?
22, 22 23 लिटर.
22. 22-23 लिटर. वडा पुढं. ते व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल 2-5 हजार.
होईल होईल होईल. नंबर घ्या.
आपलं आहे का? काय सांगता गाईचं? 1,30,000 रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता. व्याताला कशी आहे? व्याताला कशी आहे? पहिला रुई मित्रांनो व्याताला. गाय पहा, एकदम भारी गाय आहे. 1,30,000 रुपये पहिला रू गाय आहे, किंमत सांगताय. हिला किती 8 एक दिवस टाइम आहे का? 10-12 दिवस टाइम आहे. पाहू शकता मित्रांनो, व्यवहारात 10-5 हजार कमी जास्त होईल का? होईल का? लाखाच्या आत होईल का? हा, तरी दुधाला कसं चालेल?
लाखाच्या वर. तरी 17-18 लिटर.
चालेल. आणि हिचं कसं दूध आहे? हा हा का? मागच्या वेळाला किती चालली तरी?
17-18 लिटर.
आता तिसऱ्यामध्ये आहे का?
हा, हे तिसऱ्यामध्ये.
पहा मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारच्या गाई तुम्हाला लोणी बाजारामध्ये बघायला मिळतील.